नमस्कार, मी साक्षी रावणंग. कोकणचं वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. राणेंना mumbai पोलिसांची नोटीस, दिशा सालियन प्रकरणाला वेगळे वळण मिळणार का? राज्यावर झिका व्हायरसचे सावट, एकट्या पुण्यात 15 रुग्ण. अतिमुसळधार पावसाचा कोकण रेल्वेलाही फटका, विशेष गाड्या रद्द. किल्ले रायगडावर जाण्यास रोपवे मार्ग सुरू. युरियाचा काळाबाजार पुन्हा उघड, डहाणूत कृत्रिम टंचाई भासवत सुरू होती लूट. बेल्जियम येथे होणाऱ्या जागतिक स्केटिंग स्पर्धेत कल्याणमधील 2 विद्यार्थ्यांची निवड. आता पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. सुशांत सिंग राजपूत यांची PR manager दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणात भाजपचे आमदार नितेश राणे यांना mumbai पोलिसांकडून चौकशीसाठी हजर राहण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. त्यामुळे या प्रकरणाला पुन्हा एकदा वेग येण्याची शक्यता आहे. नितेश राणे यांनी दिशा सालियन हिच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणात चौकशीची मागणी केली होती. दिशा सालियन हिची आत्महत्या नसून हत्या आहे असा दावा राणे यांनी केला होता. याची संपूर्ण चौकशी करावी अशी मागणी नागपूर अधिवेशनात त्यांनी केली होती. यानंतर सालियन हत्येप्रकरणी आपल्याकडे पुरावे असल्याचाही नितेश राणे यांचा दावा होता. त्यामुळे आता mumbai पोलिसांकडून नितेश राणे यांना चौकशीसाठी हजर राहण्याची नोटीस बजावण्यात आली आहे.
जो प्रेशर होता, CCTV footage ज्या पद्धतीने डिलीट करण्यात आले, 8 जूनचे मस्टरचे व्हिजिटर बुकचे दोन्ही पानं फाडण्यात आले, मोबाईल टावर लोकेशन 8 जूनचं आणि 13 जूनचं आदित्य ठाकरेचं काय आहे हे मी पहिल्या दिवसापासून बोलतोय, तुम्ही तपासा. आमचं म्हणणं आहे की 8 जून आणि 13 जूनच्या त्या दोन्ही ह्याच्यामध्ये आदित्य ठाकरेचा हस्तक्षेप आहे. तो तिथे उपस्थित होता त्या पार्टीमध्ये आणि 13 जूनमध्ये तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, वडील मुख्यमंत्री होते, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी लपवण्यात आल्या.
मागील काही दिवसात झालेल्या अतिमुसळधार पावसाचा फटका कोकण रेल्वेलाही बसला आहे. गोव्यातील पेडणे बोगद्यात पुन्हा एकदा माती आणि चिखल साचल्यामुळे गोव्याकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली होती. मात्र आता ही वाहतूक हळूहळू पूर्ववत होत आहे. या कारणामुळे कोकण रेल्वेकडून 9 महत्त्वाच्या रेल्वे रद्द करण्यात आल्या आहेत. यात वंदे भारत, जनशताब्दीसारख्या सुपरफास्ट तर मांडवी आणि मंगळुरूसारख्या एक्सप्रेसचा समावेश आहे.
पालघर जिल्ह्यात युरिया खताचा काळाबाजार पुन्हा एकदा समोर आला आहे. डहाणूतील गंजाड मणिपूर येथे काळा बाजारात विक्रीसाठी ठेवण्यात आलेला 60 ते 70 पोती युरियाचा साठा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मदतीने कृषी विभागाने जप्त केला आहे. डहाणू तालुक्यातील शेतकऱ्यांना युरिया उपलब्ध करण्यासाठी आणि काळाबाजार रोखण्यासाठी तातडीने कारवाईची आवश्यकता आहे. तसेच कृषी विभागाने पुढील तपासणीसाठी सॅम्पल घेतले असून उद्या जिल्हा कृषी अधिकाऱ्यांकडून कारवाई होणार असल्याचे सांगण्यात आले आहे.
आज आदिवासी भागामध्ये जे लोक आता शेतीची कामं आहेत, एक बॅग जरी घ्यायला गेले तरी ह्याच्यातून भेटत नाही. आधार कार्ड जरासं हे होत नसेल, थंब बसत नसेल तरीही त्यांना बॅग भेटत नाही. आणि या ठिकाणी गंजाड मणिपूर या ठिकाणी अनेक ह्याच्यापासून म्हणजे अनेक दिवसापासून असं पकडलं तर आपण 2023च्या सुद्धा इथे बॅग आहेत. तर तेव्हापासून आजपर्यंत आपण या ठिकाणी इतका मोठा गोडाऊन आहे, या गोडाऊनमध्ये हजारो गोणी या ठिकाणी आज आहेत. युरियाचा साठा हा या ठिकाणी आहे. आज या गावकऱ्यांना भेटत नसल्यामुळे त्यांना माहिती पडलं की या गोडाऊनमधून युरिया आणून आणि दुसऱ्या बॅगमध्ये ट्रान्सफर करून आणि तो या ठिकाणाहून सप्लाय केला जातो. म्हणून या लोकांनी, गंजाडच्या लोकांनी इथे एक सापळा रचला आणि एक गाडी आज निघून गेली. त्याच्यानंतर आज एक खाली गाडी म्हणजे या गाडीमध्ये एक खाली बेगा ह्या पकडलेल्या आहेत आणि त्याच्यावरनं लोकांनी या गोडाऊनमध्ये तपास केला असता त्यांना हजारो गोणी सापडलेल्या आहेत.
चंद्रशेखर बावनकुळे ऊर्जामंत्री असताना मागणी नसताना देखील टोरंट या खासगी कंपनीमार्फत कळवा आणि मुंब्रा येथे वीज देण्याचा उद्योग सुरू करण्यात आला होता. मात्र आजच्या घडीला ही कंपनी सर्वसामान्य नागरिकांना अक्षरशः लुटत असून हजारोंचे वीज बिल नागरिकांच्या माथी मारले जात आहे. परंतु माझ्या मतदारसंघातील जवळपास 50% नागरिक हे बिलो पॉवर्टी लाईनमध्ये असल्याने राज्य सरकारने यात त्वरित लक्ष घालून योग्य ती उपाययोजना करावी अशी मागणी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी विधानसभेत केली आहे.
उद्या.
सन 2017 साली युतीचं सरकार असताना बावनकुळे साहेब एनर्जी मिनिस्टर असताना मुंब्रा कळवा आणि काही भागामध्ये टोरेंट मार्फत वीज देण्याचा उद्योग सुरू झाला. अध्यक्ष महोदय, आता जवळजवळ 2007 वर्ष होत आली, तेव्हाही तेच सरकार होतं, आताही तेच सरकार आहे. अध्यक्ष महोदय, इतकी भरमसाठ बिलं येत आहेत.
याबद्दल आम्ही वारंवार तक्रारी करतो आहोत. माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की उच्चस्तरीय समिती नेमून याची चौकशी करू. बिल भरता येत नाही. एका घरात एक फॅन आहे आणि बिल 4000 रुपये. अध्यक्ष महोदय, हे जे बिलचे प्रकार आहेत, हे जे मीटर बदलण्याचे प्रकार आहेत, ह्याच्यात फसवाफसवी चालते. त्यामुळे शासनाने ही बाब गांभीर्याने घ्यावी. मुंब्रा कळव्यामध्ये 50% माणसं ही अंडर पॉवर्टी लाईन आहेत, तरी सरकारने ही बाब गांभीर्याने घ्यावी.
अतिवृष्टीमुळे किल्ले रायगडावर जाण्यास पायरी मार्ग आणि रोपवे मार्ग 10 जुलैपर्यंत बंद ठेवण्याचा आदेश पुरातत्व विभागाकडून देण्यात आला होता. मात्र 11 जुलैपासून पुन्हा पूर्ववत रोपवे सेवा सुरू करण्यात आल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. तर पायरी मार्ग बंद ठेवण्याचा निर्णय कायम असल्याचे जिल्हा प्रशासनाकडून यापूर्वीच स्पष्ट करण्यात आले आहे. 7 जून रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे किल्ले रायगडावर मोठ्या प्रमाणात पर्यटक अडकले होते. या पार्श्वभूमीवर रायगड पायरी मार्ग 8 जुलैपासून बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. नालासोपारा येथील आचोळे मल्टीस्पेशालिस्ट रुग्णालयाच्या भूमिपूजन सोहळ्यात भाजप आणि बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते एकमेकांसमोर भिडले आहेत. 2019मध्ये शिवसेना उबाठा गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते हॉस्पिटलचे भूमिपूजन झाले होते. मात्र भूमिपूजनानंतर इथे कोणतेच काम न झाल्याने भाजपचे आमदार क्षितिज ठाकूर यांनी हॉस्पिटलचा मुद्दा धरून लावला. त्यामुळे नगरविकास विभागाने तब्बल 250 कोटींच्या निधीला मंजुरी दिली. त्यामुळे क्षितिज ठाकूर यांच्या हस्ते आज पुन्हा एकदा भूमिपूजन होणार होते. मात्र यावेळी भाजप आणि बहुजन विकास आघाडी या दोन पक्षात जुंपल्याने या घटनेला वेगळे वळण आले आहे. कल्याण पूर्वेतील लोककल्याण पब्लिक स्कूलमधील आस्था नायकर व सेंट मेरी शाळेतील देवांश राणे या दोघांची फलेंडर ग्रँड प्रिक्स या जागतिक स्केटिंग स्पर्धेमध्ये देशाचे प्रतिनिधित्व करण्याकरता निवड झाली आहे. या स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करण्यासाठी एकूण 12 खेळाडूंची निवड झाली आहे. त्यात राज्यातून आस्था आणि देवांश या दोघांची निवड झाली आहे. ऑलिम्पिकमधील सुवर्णपदक विजेते विलेन बार्टस्विंगदे यांच्या मार्गदर्शनाखाली राजस्थान येथे गेल्या 15 दिवस ते दोघेही सराव करत होते. तसेच आस्था आणि देवांशला राज्य स्केटिंग संघटनेचे अध्यक्ष पुष्पेंद्र सिंग, श्रीपाद शिंदे, पवन ठाकूर यांचेही मार्गदर्शन मिळाले होते. या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.